जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मंचरमध्ये 12,489 पिशवी कांदा आवक आली होती. पैकी गोळे कांदे 132 पिशवी, ज्या 520 ते 551 रुपयापर्यंत विकल्या गेल्या. तर कांदे सुपर 480 ते 511 रुपये, सुपर मीडियम कांदे 450 ते 480 रुपये, गोल्टा गोल्टी 350 ते 420 रुपये, बदले चिंगळी 200 ते 320 रुपये असा बाजारभाव मंचर APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.